जुन्नर तालुक्यातील बहुआयामी, अतिशय कर्तृत्ववान आणि अतिशय जबाबदार, बेल्हे गावच्या व्यवस्थेचा केंद्रबिंदू म्हणून त्यांनी आपली स्वतःची उंची या तालुक्याच्या उंचीवर नेण्याचा आणि जबाबदारीचा, अतिशय आपल्या प्रेमाचा असलेला कर्तव्याचा स्वभाव ज्यांनी आपल्यासमोर अनुभवाच्या निमित्ताने साकारला, ते स्वर्गीय रामूदादा कृष्णाजी बोरचटे, वय वर्ष पंच्याऐंशी, पंच्याऐंशी वर्षाचं आयुष्यमान आज स्थिरावलेलं आहे. आणि बोरचटे परिवाराच्या दुःखामध्ये समस्त ग्रामस्थ बेल्हा, जुन्नर तालुक्यातला सर्व शेतकरी बंधू भगिनी, राज्यातून आणि अनेक जिल्ह्यातून आलेले सर्व रामूदादांचे सर्व हितचिंतक, उपस्थित दुःखित बंधू आणि भगिनी, कोलते साहेब आपण आलात, बरीचशी मंडळी आली, बरीचशी मंडळी येत असतील, पण एक गोष्ट आहे, रामूदादाकडे एवढे अनुभव होते, एवढे प्रसंग होते, ते सगळे जेवढा ऐकत आम्ही त्यांच्याबरोबर काही बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या बरोबर त्यांच्याबरोबर आम्ही घालवल्या. त्याच्यामध्ये रामूदादाचा स्वभाव आमच्या लक्षात आला. जे बोलायचं ते सडेतोड बोलायचं, गोड तर बोलायचंच, नाही ऐकलं तर शिव्या घालून बोलायचं, पण बोलायचं. अशी माणसं खूप कमी राहिली आता. काय काय माणसं शंभर टक्के गोड बोलतात, ते गोड बोलून कधी आपला काटा काढतात ते कळत नाही. पण रामूदादा तसे नव्हते. रामूदादा सडेतोड. मी त्यांच्या पाया पडायला जायचं, जावई थाप जोरात पाटील, आशीर्वाद तुम्हाला, पण मतदान घड्याळाला. आम्ही तुमचे जावई. पारवी शेटची कन्या आमच्या भावाला, नातेवाईक एकदम रक्ताचे नातेवाईक. चंद्र शेटला आम्ही कुलस्वामी परिवारावर घेतलं. शंकरराव म्हटलं हे मोठ्या कुटुंबातलं बाळ आहे, आपल्याला सापडलं पाहिजे, बाळ आहे आणि भक्कम माणूस. पण तुम्हाला खरं सांगू, जेवढी रामोदाच्या घरातला हा माणूस एक पाऊल देहू आळंदीच्या नगरीमध्ये वारकऱ्यांची सेवा करणारा मुलगा आहे. आणि दुसरं म्हणजे सर्वसामान्य कसं जपावं हे निलेश बोरचटेच्या स्वभावातून आपण अनुकरणाने पाहतो. बोरचटे परिवार मला नाही वाटत की आज दुःख आहे.
रामूदादाने खूप वेळ दिला समाजाला. बाजार समितीचे सभापती राहिले, आदरणीय स्वर्गवासी शिवाजीराव काळे साहेबांबरोबर काम केलं सहकारामध्ये, नंतर संजयराव बरोबर काम केलं. आमदारांपैकी सुरुवातीचे सगळे तुम्ही आमदार ते आहेत, त्या आमदारांबरोबर तर आजपर्यंत ह्या आमदारापर्यंत काम केलं. दरोडा पडला मध्ये, पण धास्तावले नाही. मी गेलो भेटायला, मला म्हटले त्यांना कळलं नाही की हे कुणाचं घर आहे, कुणाच्या घरात त्यांनी हिंमत केली. ठीक आहे म्हटले,
शिवनेरी किल्ल्यावर माशाचा मुलांना
पण मला माहित आहे तुम्ही आता आले तर त्या हरामखोरांना मात्र सोडू नका.
कोणाला तरी पाहिलं.
रामूदादा सारख्या माणसाचं काय गेलं हे महत्वाचं नाही, गरिबांचं काय जातं का नाही. रामूदादा प्रकट होते, बहुआयामी व्यक्तिमत्व केलं. मधल्या काळामध्ये अचानक धोंडीभाऊ पिंगट साहेब गेले, त्याच्या अगोदर राजाभाऊ गेले, राजाभाऊचे वडील गेले, मास्तर बाबा, जुनी जाणती माणसं गेले. हरिभाऊ शेटला तरी पाहिलं नाही, पण नाव ऐकून आहे. पण ही सगळी या भागाला, या विभागाला, पूर्व भागाला न्याय देणारी अतिशय कर्तृत्ववान मंडळी गेली. रामूदादांचा अचानक निरोप आला, खूप दुःख झालं. पण रामूदादांसारखं पुन्हा या भागामध्ये नेतृत्व होणं अवघड आहे. आता बेल्हे आणि आल्याच्या या जिल्हा परिषद गटामध्ये पोकळी तयार झाली. नवीन नेतृत्वाची गरज आहे. नवीन नेतृत्व व्हायचं असेल तर सोशिकता पाहिजे आणि सगळ्यांचं ऐकून घ्यायची तयारी पाहिजे. आपल्याला काय झालं, कावीळ झाली, हा माझा नाही, विशाल शेट्टी माझं काम नाही केलं, हा माझा नाही. ही जी कावीळ आहे ना माणसाला राजकारणातली, ही फार अतिशय वाईट आहे. ही कावीळ माणसाला स्वतःला संपवून टाकते. बघा, तात्यासाहेब गुंजाळ सुद्धा या भागातून निवडून गेले, परंतु त्यांनी स्वतःचं मस्तक बसवलं नारायणगाव आणि आज परुळ सारख्या ठिकाणी एवढी मोठी इंडस्ट्री उभी केली मराठी माणसाने. जुन्या माणसाने शिकण्यासारखं आहे. मला नाही शिकता आलं पण माझी मुलं शिकली पाहिजे, माझा तालुका पुढे गेला पाहिजे, हे म्हणणारे तात्यासाहेब शिवनेर भूषण होते. आणि अशी माणसं खरं माणसाच्या अंगामध्ये रग पाहिजे. हल्ली मध्ये रग दिसत नाही. हो दादा, तुम्ही आले बेल्ल्याला, पण मला नाही फोन केला, त्याला केला, झालं बिघडलं. रोज फिरणाऱ्या गाडीतला माणूस बिघडतोय, काय करावं आता? थोडं संयम, थोडा दम. हे असंच तयार होतं का नेतृत्व? हे असंच तयार होते का माणसं? माणूस म्हणून माणूस ज्यावेळेला तयार होतो त्यावेळेला माणसाला टाक्याचे घाव सोसावे लागतात. टाक्याचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत. सोशिकता या आतलीच्या तरुणाने. रामूदादा म्हणजे सोशिकतेचा वटवृक्ष होता.
कोणी आलं तरी हा मदत कोणाला तरी एकाला करायची माहिती होती, पण आलं का वा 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 या या बसा बसा. त्यांना असं वाटतं रामूदादा काय माझंच काम करणार आहे, पण रामूदादा हुशार. बघा, हे तुमचे गुण आपण समाजामध्ये आपण सर्वांनी घेतलेच पाहिजे. रामूदादासारखी सोशिकता, गोड बोलून चहा पाजणं, बोलणं, आपुलकी ठेवणं, त्याला असं वाटलं पाहिजे पुन्हा पुन्हा भेटायला जायला पाहिजे दादांना. असं स्वभाव सर्वांनी तयार केला. कधी कधी काय होतं, आम्ही तिकडे आलो एखाद्या गावात तर दुसरं लगेच पळून जातात दुसऱ्या बाजूने, भेटायलाच नको. असं नाही, असं करता येत नाही. समाज चालवायचा असेल तर सगळ्यांना बरोबर घेऊन चालायला लागतं. आपल्या सर्वांना आता एवढे लोक जमली तर एक जबाबदारी खांद्यावर म्हणून पालक म्हणून मी आपल्या सर्वांना सांगतो, आजपासून पिंपळगाव जोग्याचं तिसरं रोटेशन आपल्या उन्हाळ्यातलं आपण देतोय. पाणी सोडलेलं आहे. पिंपळगाव आपल्या पारनेरला पंधरा दिवस आणि आपल्याला दहा दिवस, पंचवीस दिवसाचं रोटेशन आहे. पाणी जपून वापरा, भरपूर पाणी तुम्हाला भरून देणार आहे. एक चांगली बैठक मुंबईला त्या दिवशी संबंधित फक्त माझी जुन्नर तालुक्याची धावली होती, सगळं महाराष्ट्राचा जल विभागाचा अधिकारी वर्ग बरोबर होता. सगळ्या गोष्टी क्लिअर केल्यात. माझ्या डोळ्यासमोर मला खात्री झालेली आहे, जर नवीन सुप्रमा तयार झाला तर आता आम्ही आले पठाणला सुद्धा शंभर टक्के पाणी उचलून देऊ. ही जबाबदारीचा निर्णय सुद्धा महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये आम्ही दादा घेतलेला आहे. कारण शेवटी लोकांना बरोबर घेऊन जाणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. आणि आता आम्ही टेस्टिंग केली चिलेवाडीची. चिलेवाडी ही फक्त पाणी आपलं आहे जुन्नरचं, कारण या धरणाची निर्मिती आणि त्याचा वापर हा जुन्नरच्या आता बेल्ल्यापर्यंत किंवा गुंजाळवाडी गुंजवाडीकडे होईल. आपल्याला पुढच्या वर्षी शंभर टक्के ही संपूर्ण असलेली पाईपलाईन ही आपल्याला चालू करायची आहे. चिलेवाडी चालू होते, ही आपली जमेची बाजू आहे. उत्तरेचा सगळा भाग, आळे, संतवाडी, कोळवाडी, राजुरी, किंबहुना तिकडे आल्यानंतर खामुंडी, नवलेवाडी, इकडे असल्यानंतर वरच्या भागातले सगळे गल्ल्याच्या वरचा भाग, आमचे गुंजाळवाडी, गुळुंजवाडी, ही सगळे बारा महिने पाण्याखाली येणार, पाण्याखाली येणार आहे. ही आपल्या सर्वांची जमेची बाजू आहे. इथून पुढच्या कालखंडामध्ये तालुका पाण्या वाचून वंचित राहणार नाही, कारण बराचसा भाग त्या काळामध्ये सुटला होता. ठीक आहे, चुका या माणसाला होत असतात, त्या त्या काळामध्ये त्याचे नियोजन झाले नाही, परंतु आता मात्र त्याच्यामध्ये बदल होत चाललेला आहे. शेतकरी वर्गाची जबाबदारी आपल्याकडे असल्यामुळे, आणि रामूदादा हे शेतकऱ्यांचे नेते होते. रामूदादाने आयुष्यभर सहकारामध्ये काम केलं, शेतीनिष्ठ लोकांशी काम केलं. आज आपण सगळी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. मला थोडी नऊची वेळ दिली एका ठिकाणी म्हणून मला पोहोचायचं आहे, नाही तर मला थांबून या दृष्टीला बोलायचं होतं, परंतु मला माफ करा. आपण सगळी मंडळी पाखरासारखे जमलात, रामूदादांना आकर्षित करून देत आहे. रामूदादांच्या कार्यकर्तृत्वाला मी आपला सलाम करतो, अभिवादन करतो. आणि जी मंडळी बाहेर जाऊन आलेली आहे आपल्या जवळपास, समजा कुलते साहेब आले, त्यांना नाश्ता खाऊ घातल्याशिवाय कोणी सोडणार दादा.
हे जे जे माणसं येतात ना आपल्याकडे लांबून, त्यांना नुसार राम राम करू नका, त्यांना जीव लावा. हा, जीवन घाला. दादा, आपण आला सर्वांच्या वतीने, किल्ले शिवनेरी आपला माणूस, महाराष्ट्र विधिमंडळ महाराष्ट्र शासनाच्या वतीने, विशेषत्वाने या तालुक्याच्या तमाम शेतकरी बंधू भगिनीच्या वतीने, सहकार व्यवस्थेमध्ये काम करणारे सहकारातले आमचे सर्व जेवढे काही सहकारी लोक आहेत, जे या सहकारी क्षेत्रामध्ये रामूदादाला मदत केली, त्या सर्वांच्या वतीने, आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने मी आपल्या रामूदादाला भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. आणि मला मोठ्या प्रमाणे माफ करा, नऊ वाजता एक कार्यक्रम आहे, एकवीस आणि बावीस तेवीस पिंपळवंडीची यात्रा आहे. यावेळेला बैलगाडा घाट पिंपळवंडीने फार वेगळा डिजिटल बांधलेला आहे. असे पाच डिजिटल घाट मला तालुक्यात करायचे. सगळ्यांनी यात्रेचा आनंद देतो. त्याच्यानंतरचं पुढचं जे यात्रा आहे ती आमच्या आळ्याची आहे आणि आळ्यानंतर नारायणगावची आहे. आपल्या सर्वांना या ठिकाणी निश्चितपणे आमंत्रित करून आदरणीय दादांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.